हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारे नाश्त्यासाठी, अगर भाजी वगैरे नसेल तर झटपट असं काहीतरी बनवण्यासाठी हे मी बेसनची पोळी बनवणार आहे किंवा बेसनचं आमलेट देखील तुम्ही म्हणू शकता. त्यासाठी मी अर्धा वाटी बेसन घेतलं आहे. चवीनुसार त्यात मसाले घालून घेऊ. थोडीशी हळद, लाल चटणी घाला किंवा तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची देखील तुम्ही घालू शकता. आमच्यात लाल चटणी खातात म्हणून मी लाल चटणी घालते. चवीनुसार मीठ घालून घेऊ आपण. जास्त मीठ घालू नका, थोडंच घाला, खारट होऊ शकतं. आणि हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडी कोथिंबीर घालत आहे आणि ह्यात पाणी घालून आपण मिक्स करून घेऊ. ज्या प्रकारे आमलेटचं मिश्रण असतं त्या प्रकारे आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. एक पाच ते दहा मिनिटं ह्याला सेट करायला ठेवू आपण, म्हणजे जे बेसन आहे ते घट्ट होतं म्हणून आणि थोडा वेळ याला मुरत ठेवूया. आता हाय फ्लेमवर मी तवा गरम करून घेतला आहे. आता ह्यावर थोडं आपण तेल घालून घेऊया आणि जे बॅटर बनवलं आहे ते आता ह्यावर सोडून घेऊया. तुम्हाला ज्या प्रकारे लहान मोठं बनवायचं आहे त्या प्रकारे तुम्ही त्याचं बनवू शकता, किंवा तुम्हाला पातळ बनवायचं असेल, जाड नको असेल, अशा प्रकारे तुम्ही त्याला पसरून घ्या. आणि चांगले दु भाजले की मग ह्याला पलटी मारून घ्यायची. मस्त असे आपले हे आमलेट बनवून तयार होतं किंवा पोळी. थोडं भाजत आलंय की ह्याच्या चारी बाजूने आपल्याला पुन्हा एकदा तेल सोडून घ्यायचं आहे. घालून व्यवस्थित असं भाजले गेलं आहे. ह्याला आता आपण पलटी मारून घेऊ. हे पहा, व्यवस्थित असं आपलं हे बेसनची पोळी झटपट अशी बनते. तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी अशा प्रकारची बेसनची पोळी बनवून देऊ शकता. आता दुसऱ्या साईडनेही भाजले का पाहू आपण. हे पहा, व्यवस्थित असं आपले हे बेसनची पोळी बनवून तयार झाली आहे. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे राहिलेल्या बाकीच्या देखील पोळ्या मी बनवून घेते. हे पहा, अशा प्रकारे आपल्या सर्व बेसनचे आमलेट किंवा पोळ्या बनवून तयार झाले आहेत.
आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या बेसनच्या पोळ्या बनवताना गॅस थोडा हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या पोळ्या व्यवस्थित भाजल्या पाहिजेत, त्याशिवाय ते उलटता येत नाहीत. आणि जर तुम्हाला ही पोळी बनवता येत नसेल तर ह्यात तुम्ही खाण्याचा जरी सोडा घातला तरी आपल्या बेस बेसनच्या पोळ्या व्यवस्थित अशा बनतात.